माझं
कोणाच झालं?
मला माहिती नाही. मला
कोणाच झालंय? अरे तुम्ही उपटायले का? हा, कुणाचं मतदान झालं आता? कोणाचं मतदान झालंय? हा, बोला, तुम्ही बोला, मतदान कुणाचं झालं आता? हो इकडे कॅसेट कर, कॅसेट कर. मतदान कुणाचं झालंय आता? मतदान कुणाचं झालंय? मतदान कुणाचं झालंय? पुन्हा एक नंबर झालंय. आम्हाला दिसेना का? आमच्या डोळ्यात गेले काही? हा, मतदान कुणाच केलं आता? अरे यार धावाय तू. हा, कशाला वाटलंय का? काय नाव तुझं? नाव सांग.
माझं
कुणाच झालं?
मला माहिती नाही. मला
कुणाच झालंय? अरे तुम्ही उपटायले का? हा, कुणाचं मतदान झालं आता? कुणाचं मतदान झालंय? हा, बोला, तुम्ही बोला, मतदान कुणाचं झालं आता? हो इकडे कॅसेट कर, कॅसेट कर. मतदान कुणाचं झालंय आता? मतदान कुणाचं झालंय? मतदान कुणाचं झालंय? पुन्हा एक नंबर झालंय. आम्हाला दिसेना का? आमच्या डोळ्यात गेले काही? हा, मतदान कुणाच केलं आता? अरे यार धावाय तू. हा, कशाला वाटलंय का? काय नाव तुझं? नाव सांग.